धुळे जिल्हा ग्रंथालय संघाची निदर्शने. शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालय व कर्मचाऱ्यांच्या मागणीसाठी धुळे जिल्हा ग्रंथालय संघातर्फे आज सकाळी निदर्शने करण्यात आली. या संदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की ग्रंथालयांना 40% अनुदान वाढीचा शासन निर्णय लवकरात लवकर जारी करावा. ग्रंथालयाचा दर्जा वर्ग बदल करण्यात यावेत. ग्रंथालय अधिनियम 1967मध्ये काल सुसंगत सुधारणा करण्यात यावी. ग्रंथालय कर्मचारी यांचे कामाचे तास 6 ऐवजी 8 करावे. ग्रंथालय अधिनियम 1667मध्ये सार्वजनिक ग्रंथालयातील कर्मचारी यांना शैक्षणिक पात्रतेनुसार वेतनश्रेणी लागू करावी किंवा किमान वेतन दरमहा त्यांच्या खात्यावर जमा करावे. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याप्रमाणे शासन मान्य ग्रंथालयातील कर्मचारी यांना सेवासरती नियमावली लागू करावी. ग्रंथालय कर्मचाऱ्यांच्या वेतनात दरवर्षी 10% वाढ करावी. विमा हॉस्पिटलच्या माध्यमातून ग्रंथालय कर्मचारी यांना वैद्यकीय सेवेचा लाभ मिळावा. ग्रंथालय कर्मचाऱ्यांना असंघटित कामगारांचा दर्जा देण्यात यावा, अशा मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या आहे. यावेळी नाशिक विभाग ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता परदेशी, सचिव अनिल सोनवणे, धुळे जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष अविनाश भदाने, कार्यवाह रोहिदास हाके, राजेश तांदळे, विजय चौधरी, यशवंत माळी, खंडूलाल कुलकर्णी, सुरेश पाटील, प्राध्यापक हिम्मत पाटील, प्रमोद वाणी, नाईक, मधुकर शिरोवंशी आदी उपस्थित होते.